नांदेडचा मुदखेड तालुक्यातील महादेव मंदिर बारडवाडी येथे गुरुपौर्णिमेपासून सुरू झालेल्या एका महिन्याच्या अनुष्ठान कार्यक्रमाची सांगता उत्साहात झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बारडवाडी ते आंबेगाव अशी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली, ज्यात शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. काशीपीठाचे पीठाधीश्वर श्री शिवनागेंद्र सरस्वती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत महिनाभर दररोज पूजापाठ, प्रवचन, महाआरती, महाप्रसाद, भजन आणि कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या अनुष्ठान कार्यक्रमाच्या सांगतेनिमित्त ढोलताशांच्या गजरात काढलेल्या पालखी मिरवणुकीत आजूबाजूच्या खेड्यातील महिला बायलेकी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाल्या. महिला आणि पुरुषांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
जय मंगलम, जय नमः पार्वतीपते शिवार महादेव. आज गेल्या एक महिन्यापासून, गुरुपौर्णिमेपासून हा कार्यक्रम श्री गौडपादाचार्य शिवनागेंद्र सरस्वती महास्वामीजी जगद्गुरु यांचं श्रावण मास निमित्तानं एक महिना अनुष्ठान आणि त्रिकाळ पूजन होतं. गेल्या गुरु पौर्णिमेपासून जणू की इथंच भक्तीचा सागरच जमलेला आहे, भक्तीचा मेळावा चाललेला आहे, भक्तांचा मेळावा जमलेला आहे. तसंच दररोज सकाळी 6 वाजता गुरुपूजन, दुपारी 12 वाजता, त्याच्यानंतर गुरु महाराजांचं प्रवचन, त्याच्यानंतर सायंकाळी 6 वाजता गुरुपूजन होऊन भजन कीर्तन असा आनंदाचा सोहळा खूप मोठ्या भक्तिभावाने. तर गेल्या एक महिन्यापासून हा कार्यक्रम जगद्गुरु गौडपादाचार्य शिवनागेंद्र महासरस्वती स्वामीजी यांच्या अनुष्ठाना निमित्तानं इथं बारडवाडी ग्रामामध्ये त्या पंचक्रोशीतील सगळी पब्लिक दररोज अनुष्ठानाला उपस्थित राहायचे आहे आणि इथं त्या महादेव मंदिरावर हे अनुष्ठान ठेवलेलं आहे. सुरुवातीला गुरुपौर्णिमेला अनुष्ठान ठेवलं, त्या दिवशी बारडवून रथयात्रा काढली आणि रथयात्रा काढून इथं गुरु महाराजांचं पदार्पण झाले. त्या दिवशीपासून आजपर्यंत या पंचक्रोशीतील सर्व व्यक्तींनी एक क्षण सुद्धा या मंदिराला सोडून गमावलेला नाहीये. तसंच दररोज गुरु महाराजांचं त्रिकाल पूजन, त्यानं ही या पंचक्रोशीतील वातावरण असं काही जणू की देवच उतरलेत असं झालेलं आहे. दररोज त्रिकाल स्नान गुरु महाराजांचं, त्रिकाल पूजन आणि या त्रिकाल पूजनासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, माता भगिनी या कार्यक्रमासाठी आपल्या शेतातले हातातले काम सगळे सोडून या जागेवर उपस्थित एक महिना राहिल्यात. जणू की आज सगळा कार्यक्रम संपन्न होताना सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलेत आणि गुरु महाराजांचे आज असे खूप मोठ्या स्वरूपात <clears throat> पालखी स्वरूपात रथयात्रा निघालेली आहे, पालखी निघालेली आहे. हजारोच्या संख्येने इथं सगळे भक्त भाविक उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरामध्ये सर्व पंचक्रोशीला काय तर गुरु महाराजांनी भेट देऊन या अनुष्ठानाची समाप्ती केलेली आहे. आजची मिरवणूक खूप ढोल ताशाच्या गजरामध्ये रोज या मंदिरातून बारडवाडीला गेले. बारडवाडीतल्या ग्रामदैवतेचे हनुमंतरायाचं पूजन केलंय, माला अर्पण करून शिवपूजन म्हणतात त्याला, तर ती शिवपूजन करून आंबेगाव नगरीमध्ये श्री हनुमंतरायाचं, सिद्धेश्वराचं व दत्तप्रभूंचं असं पूजन करून गुरु महाराज पालखीनं या महादेव मंदिरामध्ये पुन्हा प्रस्थापित झालेले आहेत. अशा प्रकारे खूप आणि खूप जणू की स्वर्गच आमच्या या बारडवाडीमध्ये काय तर उतरलेला असं आम्हाला सध्या तर वाटते. गुरु महाराजांना असे आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की दरवर्षी आम्हाला ही संधी द्यावी, सेवा द्यावी आणि अनुष्ठान घ्यावं. खूप खूप धन्यवाद.
नागरिक म्हणून मी असं सांगतो की गुरुपौर्णिमेपासून जे राखी पौर्णिमेपर्यंत एक महिना अनुष्ठान चाललेलं आहे आणि या एक महिन्या अनुष्ठानामध्ये दररोजची प्रत्येकाची पंगत वेगळी वेगळी आणि तीन टाइम स्वामीची पूजा आणि आताच आज पाहिलं तर मिरवणूक, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी कामधंदे सोडून स्वामीचा स्वाद घेतलेला आहे, भक्ती स्वाद घेतलेला आहे. पब्लिक एक अंदाजे 8 ते 10 हजारापर्यंत पब्लिक आहे.